आकाशवाणी नागपूरचे हे विविध भारती केंद्र आठ वाजून बेचाळीस मिनिटं झाली आहेत श्रोते हो आता एका ठळक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर धैर्य शिल्मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे वादग्रस्त वाद वादग्रस्त प्रशासकीय अधिकारी पूजा खेळकर यांना तत्काळ प्रभावाने पदमुक्त करण्यात आला आहे खेळकर यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे प्रशासकीय सेवेत नियुक्ती मिळवल्याचं प्रकरण समोर आलं होतं त्यावर केंद्र सरकारनं त्यांना प्रशासकीय कायदा एकोणीसशे चौपन्ननुसार कारवाई करत प्रशासन प्रशिक्षणार्थी प्रशासकीय अधिकारी पदावरून तत्काळ पदमुक्त केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे महानुभाव पंत धर्माचे प्रचार आणि प्रसारक श्री चक्रधर स्वामी यांचा श्री चक्रधर स्वामी अवतरण दिन आज कवि वर्यश सुरेश भट सभागृहात सा साजरा करण्यात आला या संमेलनाला उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रामुख्याने उपस्थित होते या संमेलनानिमित्त उपस्थित अनेक मान्यवर महंत एका मंचावर येत असल्याने त्यांचा आशीर्वाद घेण्याची मला संधी मिळाली या शब्दात फडणवीस यांनी कृतज्ञता व्यक्त केली जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीनंतर जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा बहाल करण्यात येईल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे जम्मू इथं एका प्रचार सभेत ते बोलत होते कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर होत असलेल्या या विधानसभा निवडणुका ऐतिहासिक असल्याचं शहा यांनी नमूद केलं अमरावती जिल्ह्यात होत असलेल्या सततच्या पावसामुळं पिकाचं मोठं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्यामुळं पिकांची पाहणी करून विमा भरपाई मिळवण्यासाठी पीक विमा कंपनीकडे अठ्ठेचाळीस हजार तक्रारी दाखल झाल्या आहेत यात बाधित पिकांचं सर्वेक्षण करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे याअंतर्गत कंपनीनं आतापर्यंत सव्वीस हजार पूर्वसूचनांचं सर्वेक्षण पूर्ण केल्याचं याबाबतच्या बातमीत म्हटलं आहे गोंदिया जिल्ह्यातल्या पोगझरा गावात नाल्याला आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील दोन चिमुकल्या भावांचा मृत्यू झाला आहे मृतांमध्ये तीन आणि दीड वर्षीय चिमुकल्यांचा समावेश आहे गणेशोत्सव ते दिवाळी या कालावधीत नागरिकांना मिठाई प्रसाद आणि उघड्यावरील अन्नपदार्थ खरेदी करताना योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन नागपूर जिल्हा अन्न आणि औषध प्रशासनानं केलं आहे प्रसाद स्वतः तयार करून भाविकांना वितरित करणाऱ्या गणेश मंडळांनी अन्न आणि सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत नोंदणी करावी तसंच जनतेनं अन्न पदार्थाची खरेदी करताना खबरदारी घ्यावी असंही जिल्हा अन्न प्रशासनानं आवाहन केलं आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार